झालेलं आहे सगळं शेतीचं पाणी जे उपजीविकेसाठी जे आम्ही शेती, त्या शेतीचं पाणी पूर्ण दिघी रोडचं पूर्ण खराब झालेलं आहे पर्क्युसाठी. हे तुम्ही पाहू शकता. या प्रकारे पाणी आम्हाला कंपनी गुरांना जनावरांना हे पाणी पाजावं लागतं. कालचीच गोष्ट आहे, कालच या पाण्यामुळं एक जनावर मेलेला आहे, एक जनावर मेलेला आहे अशा प्रकारे. आणि आमची मागणी अशी आहे की जे आमचं नुकसान भरपाई झाली आहे ती आर्थिक नुकसान भरपाई कंपनीने द्यावी आणि जे मुलं आहे सगळे प्रदूषणग्रस्त सगळ्यांना कामावर घ्यावं आणि आम्हाला उपजीविकेलाही चालू करावं. हे बोरला 150 फुटांवर सर पाणी आणलेलं आहे. हे 150 फुटापर्यंत खाली पर्क्युलेशन, 150 ते 200 फुटापर्यंत पर्क्युलेशन गेलेलं आहे खाली इथपर्यंत.
150 फुटावरनं पाणी आणलेलं आहे
1997 सालापासून ही गोष्ट आहे.
त्यांनी. ठीक आहे, आज टाक्या बांधल्या आहे, 1997पासून मुरलेलं आहे. आता हे पाणी तर काय लवकर जाणार नाही. ठीक आहे, त्यांनी आता दाखवण्यापुरतं ते दाखवू शकतात का आम्ही टेल टँक बांधला आहे का ते पाणी आमचं पर्क्युलेशन होत नाही. पण हे तुमचं जे पूर्वीचं जे पाणी पोचलेलं आहे शेतीमध्ये, हे पाणी काही लगेच बंद होऊ शकत नाही. पण ह्या पाण्यासाठी तुम्ही याचा काहीतरी उपाय करा. आणि हे जे 1997पासनं हे आमचं नुकसान झालेलं आहे, जनावरं गाया वगैरे जे मेलेले आहे, याचे नुकसान भरपाई द्यावी आणि जे दिघी रोड ग्रामस्थ त्यांना प्राधान्य देऊन तुम्ही त्यांना नोकरीवर कायमस्वरूपी घ्यावे.
नोकरीवर कार्यरत करा.
हा.
त्या विषयावर सगळ्यांनी बोलण्याचं टाळलेलं आहे, सगळ्यांनी कोणी चर्चा करत नाही आहे. सध्या ग्रामस्थांनी त्याचा पुढाकार घेऊन सध्या कंपनीच्या विरोधात आंदोलन उभं केलेलं आहे. हो, त्यांची जागे 100% आम्ही त्यांची जागा दाखवणार येणार निवडणूक.
हो, 100% जागा दाखवून देणार.
हा, मी प्रियाताई कर्दळे, भारतीय धर्मनिरपेक्ष पक्ष व श्री गर्जना जागृती महासंघ यांच्या केंद्रीय उपाध्यक्ष. या निमित्ताने तुमच्या या उपोषण करून किती दिवस झाले असेल? तुम्ही किती दिवस झाले?
1997पासून.
आज सकाळपासून बसलेत. ओके. तर यांच्या या कामाला व यांच्या या परिस्थिती आहे एवढी गंभीर, हे सगळे गंभीर परिस्थिती पाहून मी यांना पाठिंबा देते माझ्या पक्षाच्या थ्रू.
माझं नाव विद्या बापू गायकवाड. मी अहमदनगर जिल्ह्याची जिल्हा अध्यक्ष आहे धर्मनिरपेक्ष पक्षाचे. त्याच्यानंतर ह्या सगळ्या लोकांची अशी परिस्थिती पाहून माझा.
तर आणि अशी ते पांढरे क्षारवरती येते ते जमिनीवर, त्याच्यामुळं आमची पिकाची खूप नुकसान होते. कांदे पण टिकत नाही आमचे 12 महिने. आणि आमचे याच्यामुळे ना आमचे एक एक मुलांना तिन्ही सर्व कामाला लावून घ्यावे.